नागरिकांना स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी याकरिता राज्य शासनाने नवीन वाळू धोरण दोन हजार तेवीस मे पासून अंमलात आणली आहे. या धोरणानुसार सहाशे रुपये प्रतिब्रास याप्रमाणे वाळूचा दर निश्चित करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाने सामान्य नागरिकांना घर बांधकामासाठी सहजरित्या वाळू उपलब्ध व्हावी याकरिता अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासोबतच वाळू धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, असे निर्देश विभागीय आयुक्त drnidhipanday यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या विविध महत्त्वपूर्ण विषयांचा आणि वाशिम जिल्ह्यातील शासकीय कामांचा आढावा डॉक्टर पांडेय यांनी घेतलाय. गोरगरीब व सामान्य जनतेला घरकुल, शौचालय बांधकामासाठी वाळू उपलब्ध होण्यासाठी जिल्हा प्रशासनाने अधिक सजगपणे काम करावेत. वाळू घाटांच्या लिलावासह वाळू डेपोंची निर्मिती करावी. तसेच जिल्ह्यातील अनधिकृत वाळूचे उत्खनन व वाहतुकीस कडक कारवाई करून प्रतिबंध घालावे. आंतरराज्य वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी चेकपोस्टवर सूक्ष्मरित्या कागदपत्रांची तपासणी व महसूल अधिकाऱ्यांच्या गस्तीचे प्रमाण वाढवावे, अशा सूचना आणि निर्देश विभागीय आयुक्त drnidhipanday यांनी दिल्यात. या बैठकीत राष्ट्रीय अन्नधान्य सुरक्षा योजना डीबीटी अंतर्गत अन्नधान्याचे वितरण, सुवर्ण महोत्सवी दलित वस्ती सुधार योजना, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, दिव्यांग सर्वेक्षण, दिव्यांगासाठी तक्रार निवारण अधिकाऱ्यांची नियुक्ती, करमणूक कर योजनेअंतर्गत कर वसुली, मनरेगातून बांबू लागवड योजना, मनरेगा योजनेतून विकास कामे पूर्ण करणे, रोहयो मजुरांच्या मस्टराची पडताळणी, कुरण विकास आराखडा, विभाग स्तरावरील प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे या महत्त्वपूर्ण विषयांबाबत सविस्तर आढावा विभागीय आयुक्तांनी घेतलाय. जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना दिलेले बांबू लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी उत्तम नियोजन करावे. एक झाड आईच्या नावे या उपक्रमाची व्यापक प्रमाणात जनजागृती करावी. उपरोक्त योजनांनुसार आपल्या जिल्ह्यात पूर्ण झालेल्या कामांचे उपयुक्तता प्रमाणपत्र संबंधित यंत्रणांना सादर करावे, अशा सूचनाही डॉक्टर पांडेय यांनी दिल्यात.